मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावर भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीला उपस्थित राहणार पंतप्रधान मोदी आणि जे पी नड्डा यांच्या नेतृत्वाखाली बैठकीचं आयोजन मुख्यमंत्र्यांनी कोकण विभागाच्या घेतलेल्या बैठकीत कार्यकर्त्यांकडून स्वबळाचा नारा महायुती म्हणून नको तर भाजप म्हणूनच निवडणुकीच्या मैदानात उतरू अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी युतीत निवडणुका लढल्यास विरोधकांना स्पेस ठेवता येणार नाही मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य तर एखाद्या ठिकाणी युती न झाल्यास कठोर टीका करू नका कार्यकर्त्यांना दिला कानमंत्र महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनीही घेतला प्रभागनिहाय आढावा हेवेदावे न ठेवता सहकारी म्हणून काम करण्याच्या पदाधिकाऱ्यांना सूचना हाच आपल्याला दगा देईल असं अनंत तरेंनी आधीच सांगितलं होतं अनंत तरेंचं ऐकलं नाही याचा ठाण्यात बोलताना उद्धव ठाकरेंकडून एकनाथ शिंदेवर टीकेचे बाण शिंदेच्या हेलिकॉप्टर प्रवासावरून देखील हल्ला बोल सुधीर मुनगंटीवारांनी अमित शहाची भेट घेताच हंसराज अहिरांनी घेतली जेपी नड्डांची भेट चंद्रपूर जिल्ह्यातील स्थानिक राजकारण थेट दिल्ली दरबारी गेल्याची चर्चा निलेश गायवळ पासपोर्ट प्रकरणावरून राजकारण तापलं दबाव टाकून चुकीचा अहवाल सादर केला त्यांची पण चौकशी केली जाईल मुख्यमंत्र्यांचा थेट इशारा वाढदिवसाचा केक कापला आणि त्याच चाकून प्रियसीची हत्या चारित्र्याच्या संशयावरून कृत्य पुण्यातल्या वाकडमधल्या लॉजवरची धक्कादायक घटना प्रियकराला बेड्या मनाचे श्लोक चित्रपट नवीन नावानं सोळा ऑक्टोबरला पुन्हा प्रदर्शित होणार पुणे संभाजीनगर पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या गोंधळानंतर चित्रपटाचं प्रदर्शन संपूर्ण महाराष्ट्रात थांबवण्याचा निर्णय दिल्ली कसोटीत टीम इंडिया मजबूत स्थितीत वेस्ट इंडिज अद्याप तीनशे अठ्याहत्तर धावांनी पिछाडीवर विंडीज